औषधी झाडांची ओळख आणि इतिहास, आयुर्वेदातील स्थान आणि पूर्वीपासून आजपर्यंतचा प्रवास. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा विषयाबद्दल बोलणार आहोत जो आपल्या संस्कृतीशी, आरोग्याशी आणि निसर्गाशी घट्ट जोडलेला आहे, तो म्हणजे औषधी झाडे. आजच्या आधुनिक युगात आपण औषधांसाठी मेडिकल स्टोअरकडे धाव घेतो, पण एक काळ असा होता की प्रत्येक घराच्या अंगणातच औषधांची छोटी बाग असायची. आपल्या आजी आजोबांना सर्दी झाली की तुळशीचा काढा, जखम झाली की हळदीचा लेप, पोटदुखी झाली की पुदिन्याचा रस, हे सगळे घरच्या घरीच तयार होत असे. तर चला जाणून घेऊया औषधी झाडांची ओळख, त्यांचा इतिहास आणि आयुर्वेदातील त्यांचे महत्त्व. औषधी झाडांची ओळख. औषधी झाडे म्हणजे अशी वनस्पती ज्यामध्ये रोग बरे करण्याची, वेदना कमी करण्याची किंवा शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याची क्षमता असते. या झाडांच्या मुळे, पाने, फुले, फळे, साल किंवा बिया या सर्व भागांचा औषध म्हणून उपयोग केला जातो. उदाहरणार्थ तुळस सर्दी, खोकला, कडुलिंब त्वचारोग, आवळा व्हिटॅमिन सी साठी, अश्वगंधा शक्तिवर्धक. निसर्गाने आपल्याला दिलेली ही संपत्ती पूर्णपणे नैसर्गिक आहे आणि योग्य वापर केल्यास कमी दुष्परिणाम देते. प्राचीन काळातील इतिहास. औषधी वनस्पतींचा इतिहास हजारो वर्षे जुना आहे. भारतातील वेदकालीन काळात म्हणजे सुमारे पाच हजार वर्षांपूर्वी ऋग्वेद आणि अथर्ववेदामध्ये विविध औषधी वनस्पतींचा उल्लेख आढळतो. त्यानंतर आयुर्वेदाची निर्मिती झाली. आयुर्वेद म्हणजे आयुष्याचे ज्ञान. चरकसंहिता आणि सुश्रुत संहिता या प्राचीन ग्रंथांमध्ये शेकडो औषधी वनस्पतींचे वर्णन सापडते. चरकांनी शरीरातील रोगांचे निदान आणि औषधी उपचार सांगितले, तर सुश्रुतांनी शस्त्रक्रियेसोबत वनस्पतीजन्य औषधांचा वापर स्पष्ट केला. त्या काळात वनस्पतींची लागवड केली जात असे. औषधे चूर्ण, काढा, लेप, रस या स्वरूपात तयार होत असत. उपचार पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने होत असत. आयुर्वेदातील औषधी झाडांचे स्थान. आयुर्वेदानुसार शरीर तीन दोषांवर आधारित आहे: वात, पित्त आणि कफ. औषधी वनस्पतींच्या सहाय्याने हे दोष संतुलित केले जातात. उदाहरणार्थ तुळस कफ कमी करते, आवळा पित्त संतुलित करतो, अश्वगंधा वात कमी करते. आयुर्वेदात प्रत्येक वनस्पतीचा रस, चव, गुण, गुणधर्म, वीर्य, उष्ण किंवा शीत, विपाक, पचनानंतरचा परिणाम यांचा सखोल अभ्यास केलेला आहे. हे विज्ञान हजारो वर्षांपासून अनुभवावर आधारित आहे. पूर्वीच्या जीवनशैलीत औषधी झाडे. पूर्वी प्रत्येक घराच्या अंगणात तुळस असायची. गावांमध्ये वैद्य असायचे, जे जंगलातील वनस्पतींचा अभ्यास करून उपचार करत. लोक ऋतूनुसार आहार घेत, काढे, चूर्ण वापरत, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी वनस्पतींचा उपयोग करत. त्यामुळे गंभीर आजारांचे प्रमाण कमी होते. आधुनिक काळातील बदल. ब्रिटिश काळानंतर पाश्चात्य वैद्यकशास्त्र भारतात आले. हळूहळू लोक अलोपॅथीकडे वळले. तथापि आज पुन्हा एकदा लोक नैसर्गिक उपचारांकडे वळत आहेत. हूच्या अहवालानुसार जगातील मोठा हिस्सा अजूनही पारंपरिक औषध पद्धतींवर अवलंबून आहे. निष्कर्ष: औषधी झाडे ही केवळ वनस्पती नाही, तर ती आपल्या संस्कृतीचा, परंपरेचा आणि आरोग्याचा वारसा आहे. प्राचीन काळापासून आजपर्यंत त्यांनी मानवजातीला आधार दिला आहे. आज आपली जबाबदारी आहे या वनस्पतींचे संवर्धन करणे, पुढच्या पिढीला त्यांचे महत्त्व सांगणे, घराघरात औषधी बाग तयार करणे. जर आपण निसर्गाशी मैत्री केली तर निसर्ग आपल्याला निरोगी आयुष्य देईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण एका विशेष औषधी झाडाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत.